नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 13 डिसेंबरपासून margshirsh महिन्याची सुरुवात झालेली आहे. margshirsh महिन्यामध्ये अनेक स्त्रिया ज्या आहे ते गुरुवारचं व्रत करत असतात. हे व्रत जे आहे ते महालक्ष्मीचं व्रत असतं. आपल्यावर श्री लक्ष्मीची कृपा व्हावी, आपल्या संसारात सुख आणि समाधान हे कायम टिकून राहावे हा त्यामागील हेतू असतो आणि म्हणूनच घरातल्या स्त्रिया ज्या असतात ते हे व्रत करत असतात. तसेच हे व्रत केल्याने उत्तम फळसुद्धा आपल्याला प्राप्त होत असते आणि म्हणूनच margshirsh महिन्यामध्ये पहिल्या गुरुवारी या व्रताचा प्रारंभ केला जातो आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन करत असतात. हे महालक्ष्मीचं व्रत जे आहे ते अगदी श्रद्धेने, भावनेने, निष्ठाने आणि विश्वासाने जर केलं तर आपल्या मनातील सगळ्या इच्छा पूर्ण होतात. त्याचबरोबर या margshirsh महिन्यामध्ये काही उपाय जर केले तर त्या उपायांचं सुद्धा आपल्याला 100 पटीने जास्त फळ प्राप्त होत असतं. तर पहा, margshirsh महिन्यामध्ये एकूण 5 guruvar येत आहे. तर आपल्याला या margshirsh महिन्यामध्ये कोणत्याही गुरुवारी गाईला अशी एक वस्तू ही खाऊ घालायची आहे. यामुळे सर्व त्रासातून, अडचणीतून आपल्याला मार्ग मिळेल. त्याचबरोबर 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरामध्ये सुख शांती ही कायम टिकून राहील. आपल्या मनातील सर्व इच्छा या लवकरात लवकर पूर्ण होतील. यासाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तो आवर्जून करायचा आहे. तर पहा, margshirsh महिन्यामध्ये माता लक्ष्मीची सेवा करायला विशेष महत्त्व दिलं जातं. गाईलासुद्धा माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि म्हणूनच margshirsh महिन्यामध्ये प्रत्येक गुरुवारी आपल्याला सायंकाळी गाईची पूजा ही करायची आहे. दिवसभर हे गुरुवारचं व्रत केलं जातं. संध्याकाळी कहाणी वाचून, आरती करून, पूजा करून यानंतर हे व्रत जे आहे ते सोडलं जातं. त्याचबरोबर जेव्हा आपण सायंकाळी ही पूजा करत असतो, जी व्रतकथा आपण वाचत असतो, आरती करत असतो आणि यानंतर आपल्याला गाईची पूजा ही आवर्जून करायची आहे. गाईला हळदी कुंकू आपल्याला लावायचं आहे आणि एक छोटासा नैवेद्य जो आहे तो आपल्याला गाईला खाऊ घालायचा आहे. आता कोणता नैवेद्य आहे, कोणती वस्तू आहेत ही तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे हेच मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
गाईला आपल्या हिंदू धर्मामध्ये माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि म्हणूनच विशिष्ट तिथीला गाईची पूजा करायला सुद्धा खूप महत्त्व दिलं जातं. आणि माता लक्ष्मीचा जन्म हा समुद्र मंथनातून झाला होता, त्याच प्रकारे गाईचा जन्म हा सुद्धा समुद्र मंथनातून झाला आहे. गाय ही विश्वाची माता मानली जाते. तसेच गायीच्या शरीरामध्ये 33 कोटी देवता निवास करतात. गाय ही 11 रुद्रांची आहे, त्याचबरोबर 8 वसूंची कन्या आणि 12 आदित्यांची बहीण सुद्धा आहे. अशी ही अमृतरूपी दूध देणारी गाय आहे. गाय ही स्वर्गात जाण्याची एक शिडी मानली जाते. जर आपण गायीची नेहमीच जर सेवा केली आणि पूजा जर केली तर आपल्याला स्वर्गप्राप्ती होते असं सुद्धा आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. कारण गाय ही स्वर्गात सुद्धा पूजनीय मानली जाते. त्याचबरोबर गायीचं जे स्थान आहे, गायीची जी जागा आहे तर ती देवांपेक्षा सुद्धा वरची आहेत. म्हणून आपण जेव्हा गायीची सेवा करतो तेव्हा आपल्याला सर्व देवदेवतांचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. आणि म्हणूनच margshirsh महिन्यामध्ये आपल्याला प्रत्येक गुरुवारी हा उपाय आवर्जून करायचा आहे. अतिशय प्रभावी उपाय आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या मनामध्ये कितीही कठीण इच्छा असो, कितीही ती तुम्ही प्रयत्न करून पूर्ण होत नसेल, परंतु तुम्ही जर या margshirsh महिन्यातला गुरुवारी हा उपाय जर केला तर तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. घरामध्ये कितीही दारिद्र्य असू द्या, कितीही गरिबी असू द्या, ती सुद्धा तुमची संपूर्ण नष्ट होईल. तर पहा, आपल्याला आज guruvar आहे तर तुम्ही आज संध्याकाळी सुद्धा हा उपाय करू शकतात. प्रत्येक गुरुवारी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हा उपाय करायचा आहे. सायंकाळी तुम्हाला करायचा आहे. सायंकाळी तुम्ही 6 नंतर न कधीही करू शकतात. सायंकाळी तुम्हाला वेळ नाही भेटला तर दिवसभरामध्ये सुद्धा आवर्जून करा. तर तुम्हाला काय करायचं आहे, थोडासा गूळ घ्यायचा आहे, गुळाचा एक खडा घ्यायचा आहे. यानंतर चण्याची जी डाळ असते, हरभरा डाळ जी असते, ती तुम्हाला वाटीभर हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे. त्यावरती तुम्हाला गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि यानंतर थोडीशी चिमूटभर हळद जी असते ना, ती त्यावरती आपल्याला टाकायची आहे. आणि यानंतर ही वाटी म्हणजे या प्लेटमध्ये आपण घेणार आहे ती प्लेट आणि एक ग्लास भरून घ्यायचा. आणि हा जो नैवेद्य आहे हा सर्वप्रथम आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू यांच्या समोर ठेवायचा आहे 5 मिनिटासाठी. यानंतर काय करायचं, आपल्याला हळदी कुंकू घ्यायचा आहे, हा नैवेद्य उचलून घ्यायचा आहे. यानंतर ना एक तांब्याचा कलश भरून घ्या आणि या सगळ्या वस्तू घेऊन गाईपाशी तुम्हाला जायचं आहे. गाईच्या पायावरती पाणी टाकायचं आहे, हळदी कुंकू लावायचं आहे आणि गाईला या 3 वस्तू तुम्हाला खाऊ घालायच्या आहेत. यानंतर गाईला 11 प्रदक्षिणा तुम्हाला मारायच्या आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे.
गाईचं तुम्हाला दर्शन घ्यायचं आहे, पाया पडायचं आहे आणि गाईच्या पायाखाली जी माती असते ती थोडीशी तुम्हाला उचलायची आहे आणि तुमच्या कपड्यावरती लावायची आहे. थोडीशी घरी घेऊन या, घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या कपड्यावरती लावा. यानंतर बघा, गाईची मनोमन गाईला प्रार्थना करा आणि तुमची जी पण अडचण असेल ती अडचण तुम्हाला गाईला हात जोडून नतमस्तक होऊन सांगायची आहे. तुमच्या मनात ज्या पण इच्छा असेल ती इच्छासुद्धा तुम्हाला आवर्जून व्यक्त करायची आहे आणि या वस्तू तुम्हाला गाईला आवर्जून खाऊ घालायची आहे. प्रत्येक गुरुवारी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तुमच्या घरची गाय असेल तिथेही करू शकतात, शेजारची गाय असेल तर शेजारच्या घरी जाऊन सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकतात. असं नाही की मग शेजारची गाय आहे किंवा दुसऱ्यांची आहे मग तिथे जाऊन हा जर उपाय जर केला तर तुम्ही जे उपाय करणार आहे तर त्याचं फळ त्यांनाच भेटेल असं नाही. तुम्ही ही सेवा करणार आहे, तुमच्या घरातल्या वस्तू तुम्ही खाऊ घालणार आहे तर त्याचं फळसुद्धा तुम्हालाच प्राप्त होणार आहे, त्यांना नाही. म्हणून तुम्ही कोणाचीही गाय असेल, शेजारची असेल किंवा तुमच्या घरावरती दररोज गाय येत असेल तर तिच्यासमोरसुद्धा हा उपाय जो आहे तुम्ही नक्कीच करू शकता. एकच guruvar नाही तर प्रत्येक गुरुवारी संध्याकाळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. कारण गुरुवारी आपण माता लक्ष्मीचं व्रत करतो. माता लक्ष्मीचं व्रत केल्यामुळे आपल्या घरात सुख शांती नांदत असते. त्याचबरोबर गाईलासुद्धा माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. यामुळे तुम्ही हा उपाय केला तर त्याचं तुम्हाला जास्तीत जास्त फळ प्राप्त होईल. जर तुम्ही या margshirsh महिन्यामध्ये गुरुवारचं व्रत करत नसेल तरीही तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि करत असेल तरीही हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता तुमच्या घरी गाय नाही, शेजारी गाय नाही, मग काय करायचं? margshirsh महिन्यामध्ये 5 guruvar येणार आहे तर एखाद्या गुरुवारी तुम्हाला हा उपाय आवर्जून करायचाच आहे. आता ज्यांना गाय मिळणं शक्यच नाही तर यांनी प्रत्येक गुरुवारी काय करायचं, हा नैवेद्य तुम्हाला सांगितल्याप्रमाणे घ्यायचा आहे. गूळ, चण्याची डाळ आणि त्यावर थोडीशी हळद टाकायचं आहे आणि हा नैवेद्य तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये प्रत्येक गुरुवारी गाईची जर मूर्ती असेल तर त्यासमोर तुम्हाला ठेवायचा आहे. आणि यानंतर हा नैवेद्य उचलून घ्यायचा आहे. चण्याची डाळ जी आहे तुम्ही इतर केव्हा काही स्वयंपाक करणार असेल त्यामध्ये वापरा,
तसेच तो गूळसुद्धा तुम्ही वापरू शकतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.